पाहुयात, भाजपचे नेते samarjit singh ghatge हे तुतारी फुंकण्यावर ठाम असल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. 3 सप्टेंबर रोजी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. उद्या कोल्हापुरात महायुतीचा मेळावा होणार आहे, तर घाटगे हे उपस्थित राहणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडे. रणजित, सध्याचे काय अपडेट्स?
गेले अनेक दिवस samarjit singh ghatge महायुतीच्या एकूणच कारभारावर नाराज आहेत, कारण कागलमध्ये हसन मुश्रीफ यांच्या विरुद्ध त्यांना खरं तर लढत द्यायची आहे. त्यामुळे सध्या हसन मुश्रीफ हे विद्यमान आमदार असल्यामुळे पुन्हा त्यांनाच ती सीट जाईल या भीतीने आता samarjit singh ghatge यांनी तुतारीची साथ दिलेली आहे. 2 महिन्यांपूर्वी त्यांनी फडणवीस यांच्यासोबत चर्चा केलेली आहे, तसंच शरद पवार यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर हा निर्णय आता त्यांचा पक्का झालेला आहे. उद्या शाहू कारखाना स्थळाजवळ कार्यकर्त्यांची एक बैठक बोलवलेली आहे, मेळावा बोलवलेला आहे. या मेळाव्यामध्ये ते तुतारीसोबत जायचं की नाही कार्यकर्त्यांची मतं आजमावणार आहेत. आणि 3 तारखेला कोल्हापुरामध्ये शरद पवारांचा दौरा आहे. या दौऱ्यावेळी अधिकृतरित्या ते राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये सामील होतील आणि त्यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे.
नक्कीच, धन्यवाद रणजित आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर या घटनेनंतर कोल्हापूरच्या राजकारणात एकच खळबळ माजली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.